नाशिक शहरात गुन्हेगारीने पुन्हा डोकं वर काढल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे एकीकडे पंचवटीतील खुनाची घटना ताजी असताना नाशिकच्या चिंचोळे पोलीस चौकी हद्दीत गँगची दहशत बघायला मिळाली आहे काल रात्री दहा ते साडे दहा वाजे सुमारास पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यांनी संजयनगर भागामध्ये असलेल्या साई अपार्टमेंट मध्ये पार्किंग मध्ये असलेल्या चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान केले आहे यामध्ये चारचाकी चाकी वाहनांच्या काचा फोडून जोरजोरात जोरात व दहशत करण्यात व तसेच कोयता तलवार तसे दगडाच्या साह्याने या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या आहे आणि संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे अचानक आलेल्या कोयताधारी टोळक्यांना बघून नागरिक भयभीत झाले होते तर काही नागरिकांनी या टोळक्याचे मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील काढले होते खुलेआम दारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्यांच्या पोलीस मुसक्या आवडणार का की एखादी बळी जायची वाट बघणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे लोकशस्त्र साठी बंटी आराव नाशिक